आमदार मंगेश दादा चव्हाण यांना लोकमत महाराष्ट्र रत्न 2025 पुरस्कार प्रदान. चाळीसगाव तालुका प्रतिनिधी. लंडन येथे लोकमततर्फे आयोजित दिमाखदार सोहळ्यात लोकमत महाराष्ट्र रत्न 2025 या पुरस्काराने आमदार मंगेश दादा चव्हाण यांना गौरविण्यात आले. पुरस्कार सोहळ्यात आमदार मंगेश चव्हाण म्हणाले की, हा पुरस्कार माझ्यासाठी अभिमानाचा नाही तर जबाबदारीचा क्षण आहे. लोकमत महाराष्ट्र रत्न हा सन्मान माझा वैयक्तिक प्रवास नाही तर माझा मतदारसंघातील जनतेचा प्रेमाचा आणि त्यांचा माझ्यावर ठेवलेला विश्वासाचा सन्मान आहे. आजवर माझा सामाजिक राजकीय प्रवास संघर्षमय होता, पण त्या संघर्षातून मला बळ दिले ते गाव खेड्यातील शेतकरी, कामगार, युवक, महिला भगिनींनी आणि कुटुंबातील सदस्यांनी. प्रत्येक पावलावर त्यांनी साथ दिली, मार्ग दाखवला. या लोकविश्वासाचा जोरावर मी जे काही करू शकलो, आज त्याला लोकमत वृत्त समूहाने एक प्रकारे मान्यता दिली आहे असे मी मानतो. हा पुरस्कार स्वीकारताना माझ्या डोळ्यासमोर माझा मतदारसंघ, कार्यकर्ते, सहकारी आणि जनतेची चेहरे उभे राहतात. हा सन्मान त्यांचा कष्टांना, त्यांचा स्वप्नांना समर्पित आहे. हा बहुमान मला आणखी काम करण्याची प्रेरणा देणारा आहे.
हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय मंगेश चव्हाण यांना. We have please.
ना विरासत, ना रसूख, बस संघर्ष से सीढ़ी चढ़ता एक नाम, एक नाम जो जनसेवा, संघर्ष और विकास का प्रतीक है, माननीय श्री मंगेश चौहान. राजनीतिक पृष्ठभूमि न होते हुए भी उन्होंने जनता के विश्वास से अपनी अलग पहचान बनाई है. ग्राम पंचायत से लेकर विधानसभा तक का उनका सफर मेहनत और ईमानदारी से भरा रहा है. कोरोना काल में सेवा, किसानों के लिए संघर्ष और शिक्षा, आरोग्य, सामाजिक कामों में अग्रणी भूमिका, उनकी सरलता और समर्पण ने उन्हें जननेता बनाया है. लोक